नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी शेखर. मित्रांनो, मी आजपासून माझी 30 दिवसांची transformation journey सुरू करतोय. तर मित्रांनो, मी तुमचं या जर्नीमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा वर्कआउट पूर्ण झाला. तर आता फ्रेश होऊन घेऊया. तर मित्रांनो, आता मस्त फ्रेश झालो. तर मित्रांनो, आता झालेत 12:50 दुपारचे. तर मग आता जेवण करून घेऊया. तर चला मग. तर मित्रांनो, आपण इथं गव्हाची शेती केली आहे. तर आपण इथं आता पाणी लावलंय गव्हाला. हा पोपटराव.
बघू शकता, हे बघा, हे बघा.
हा?
बंद करा डायरेक्ट.
तर मित्रांनो, हा आहे तेजा आणि हा पोपटराव माझा
हा.
प्रेमामध्ये पडला जास्त, प्रेमामध्ये जास्त पडेल नाही.
भाऊ आहे बरं का. हा प्रेमामध्ये जास्त जरा पडलाय त्याच्यामुळं.
तर मित्रांनो, हो बघा, हा आमचा भाऊ शगर भाऊ ब्लॉग बनवून राहिलाय.
तर मित्रांनो, तेजा आहे. हा
पुढे काय तर याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, फॉलो करा.
पुढं काय,
हे सगळं.
संध्याकाळची वेळ झाली आहे. ए पोपटराव, तू काय करू राहिलाय रे?
हे पाला नाही येऊन आलो बैलांना फुलोरीचा पाला. हाय गाईस, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
फुलवरीच बारा काय करायला? मित्रांनो, हे आमचे भाऊ आहेत तुकाराम.
नमस्कार नमस्कार पब्लिक.
नमस्कार पब्लिक.
हे आपले गहू
हा याचा हा गहू बघू शकता तुम्ही.
बोलण्याचा
तर मित्रांनो, आम्ही आलो आता स्ट्रॉबेरी खायला.
म्हणा.
स्ट्रॉबेरी कशी लागते? अरे क्वालिटी आहे, गोड लागू राहिले का ना?
क्वालिटी
अरे
इकडे करता हे पाव लाल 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 स्ट्रॉबेरी आहे. तुम्ही पण या, तुम्हाला लोकेशन टाकतो, नक्की या इथे.
तर मित्रांनो बघू शकता स्ट्रॉबेरी. हा तुकाराम, हा गुड्ड्या, आकाश मामा. तर मित्रांनो हा माझा एक छोटासा ब्लॉग होता. तर मित्रांनो मी आता डेली 30 दिवस ब्लॉग टाकणार आहे. तर मित्रांनो मी प्रयत्न करेन की मी रोज एक व्हिडिओ अपलोड करेन असा. तर मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहिलं की मी माझ्या ब्लॉगमध्ये शेतीचे व्हिडिओ तसेच ट्रॅव्हलचे आणि मी रोजचं काय काय काम करतो आणि कसं करतो ते तुम्हाला सर्व दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.